नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती देवणी या ठिकाणी 43 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 9,906 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,753 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळकोट या ठिकाणी 549 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 10,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,871 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी 90 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी 307 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी 20 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल.